हे ताडगोळचं फळ आहे.
दाखव नाही जास्त म्हणजे काय.
काढायला ते घरी गेल्यावर काढून खायचंय ते. हा.
आता आणलंय तुम्ही फिरायला म्हणल्यावर फिराय तुमच्या मागं, आम्हाला काय माहिती आता.
पुण्यात. होय.
हा.
पुण्यात फिरायला आलोय.
हा.
आणि कुठं आहे माहिती आहे का?
हा.
तुळशीबाग. तुळशीबाग आहे, तुळशीबाग हो का.
बघा गर्दी किती झाली सकाळ सकाळ आहे का?
सकाळ सकाळी अजून हे 4च्या पुढे लय गर्दी होती रे. आता किती वाजले? 11:30. 4च्या पुढे लय गर्दी असते बघा. काका हॅलो आली सूट्स.
बरं.
लाव आता बायको गजर, आणलंय मंडईला तुला आता.
हा, मग आपण आलाय म्हणल्यावर का नको का मग काहीतरी घ्यायला?
लाव गजर आता. तर बायकांचं हे असलं असतं बा मंडईला, त्याच्या पाय आणत नाही कधी मी.
बघाय गेलं दोन हार
त्याच्यामुळे मी कधी आणत नाही इकडे. त्यामुळे हे असं खर्च करायला होते ते. मी मोकळा फिरून जातो इथं.
खर्च झालाय तुम्हाला 20 रुपयाचा.
मग काय 20 झाला, पण अजून आहेच की पुढं. हा.
मग आता आलाय म्हणल्यावर नको का मग घ्यायला?
बरं असू द्या, चला मग आता. हा.
हा.
पहिल्यांदा कुठं निघालोय?
आता चाललंय दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला.
गेला. बर बर. दगडूशेठ गणपती दर्शन कुठं आहे माहीत आहे का?
हा, माहिती आहे की, तेवढं माहिती आहे, माहिती आहे ना ताई तेवढं.
होय.
मग
बर. आला बा दगडूशेठ गणपती मंदिर. अशी गर्दी आहे बा भरपूर इकडं.
एक बार देख.
अशी गर्दी आहे इकडं. हे दगडूशेठ गणपतीचं मंदिर आहे बरं का. आता मंदिरातलं गणपती तुम्हाला झूम करून दाखवतो. चला.
चला आता. हो, घे चालू केले.
हा.
नाही घेतलंय गणपतीला, आता बाहेर दर्शन घ्यायचंय आतमध्ये आता, म्हणून जायचंय आतमध्ये आता.
बाहेर दर्शन घ्यायचं आज.
तर गर्दी बघा काय लय आहे, पण तरी लय भारी वाटलं दर्शन घेऊन बरं का.
फुल अशी गर्दी आहे बघ. चल. लय दिवसाची इच्छा झाली पूर्ण का तुझी दगडूशेठ गणपतीची दर्शन घ्यायची?
लय दिवसाची. हा,
पण आतलं काय करते, आतमध्ये व्हिडिओ काढू देत नाही आणि फोटो पण काढू देत नाही.
त्याच्यामुळे आम्ही काय व्हिडिओ काढला नाही आतला.
आतला नाही, गर्दीतला फक्त बाहेरचा व्हिडिओ आहे, आत काय व्हिडिओ काढू देत नाही. तर मग चला आता पुढं.
चला आता गणपती बाप्पा दर्शन झालं या.
झालेलं आहे आता सुरुवातीला आणि आपण जाऊया तुळशीबाग.
चला पुण्याला फिरायला तुळशीबागेत.
हां.
तर का नाही आता काहीतरी घ्या आम्हाला.
कुठं कुठं आणलंय माहिती आहे का?
कुठं आणले आहे का?
लक्ष्मी रोड आहे.
तसं काय माहिती नाही पण आता
हा, हे लक्ष्मी रोड आहे. लक्ष्मी रोडला सगळं कापड मार्केट.
चला मग.
हा, कापड मार्केट, तुळशीबाग, हे सगळं असं मार्केट गर्दी.
नुसतं मोकळा करा बघा.
मोकळा. काय घ्यायचंय मग तुला?
माणसाला काय घेऊ नका म्हणजे फ्रॉक घेऊ.
तुला काय आता फ्रॉक होती का इथं? हां, काय बायकांचं कसं आहे, मन फिरतं यांचं लगेच.
काय मलाच घ्यावं म्हणून नाही काय
असं काहीतरी बघितलं ना बायकांचं, लगेच काहीतरी असं फिरत बसतं काहीतरी.
लय डोकं खाता वाव.
हो, मार्केट बघायचं आहे ना तुम्हाला. चला.
तिकडून बाहेर निघायचं काय?
हां, बाहेर निघायचं.
असं का? त्यासाठी आणले का आतमध्ये?
हां, मग काय मस्त फिरायचं कसं आहे.
हा. हाय, सगळं चांगलं आहे, पण तुम्ही काय घेणारच ना आम्हाला तर.
काय घ्यायचं का बा, रोजच आहे.
चला मोर.
मला ड्रेस वगैरे बघायचे. ड्रेस आहे सगळे तुळशी बागेतले. का तुळशीबागचा गणपती.
गाणं घ्या.
दादा आहे. लेट घालायची सवय लागली त्यांना आता का नाही, ते घरातल्या तर आहे ते मोडून टाकतो आणि असलेच घेतो एक 5-50 बागा असल्या ना. आता काय घालाय ते घालू द्या, हवाई असलं सगळं डुप्लिकेट घालू वाटतं त्यांना. ओरिजिनल घरात पडलंय तसलं नको ह्यांना. काय
लय अवघड.
बायकांच्या डोक्याला लागायचं लय अवघड आहे बाय.
साधं नाही बघ.
मग काय, मला वाटतंय घरातलं आता सो मोडावं काही असेल तेवढं आणि ह्यांना द्यावं हे असलं घेऊन. बाई माळान होळान काय.
नाही ना, ते बघा आतमध्ये.
बघा बघा, बघ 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 टिकल्या
नाही नाही.
सगळं टिकल्याचंच मार्केट आहे. हो, सगळा कायच का आता पास झालं.
काय घेतलं? घेऊन घेऊन घेतलं एवढं.
नद घेतली बघा तेवढी. लय महाग आहे, आपल्याला काय तसलं आवडत नाही. कृष्ण भुवन ब्लाऊज घ्यायचं तर घरातलं टाकून द्यायचं ते.
काय इथं ब्लाऊज घ्यायचं का तुम्हाला?
चला निघूया आता बाहेर. तुळशीबागेतनं बाहेर पडलो आता इथं. चला निघायचं का आता?
मग काय बसता काय आता?
झालं आता सगळं फिरून आत ना काय. मंडई एरियातलाच बघा आता ही एक आहे जिलब्या मारुती मंडळ ट्रस्ट. मूर्ती कशी छान देवीचं पण आहे, गणपती पण आहे.
आतमध्ये देवी पण आहे.
आपण असं मिळतं बाबा हे बास्केट, म्हणजे याचं बांबूपासून बनवलेलं आहे. हे लाईटचं पण आहे असं
गॅस का?
मस्त वेगळं लाईटचे बांबूचं आहे, मस्त वाटतंय बघा हे.
ते लाईटचे बघा असे बांबूचे बनवलेले, एक नंबर कसं भारी वाटते बघा हे.
त्यातला बल लावायचा आहे.
हा बल्ब लावाय घरात, गार्डनमध्ये, ढाब्यावर, असं मस्तपैकी सगळं असं.
विणकाम केलेलं आहे सगळं.
असं भारी वाटतं.
बनवलेलं आहे बरं का हे. चला.
मित्रांनो, हा एक मंडईतलाच गणपती आहे, अखिल भारत मंडई मंडळ. हे एक असं हो, असं सेट आहे मस्तपैकी मंडईतला. त्याचं दर्शन मंडईतलं झालं, दगडूशेठचं झालं, तुळशीबागचा झाला, जिलब्या मारुती झाला आणि मंडईचा गणपती. पूर्ण दर्शन गणपतीचं इथलं झालं आहे मंडईचं. तिला माहीत नव्हतं ते गणपती सगळं दाखवून.
नाही, मी घेतलं होतं आधी.
आधी पण घेतलं पण एवढं नाही, एवढं नाही घेतलं.
म्हणजे लय दिवस झाले त्याला. पण आता
आता जसे घेतलंय तर आता निघूया आपण. तुळशीबाग फिरवून झाली.
काय तुळशीबाग फिरवून उपयोग आहे?
फिरून झालं, काय घेतलं नाही, काय नाही, काय नाही घेण्यासारखं काय नसते.
सुद्धा
आपलं नुसतं बघायचं, हाऊस फक्त बघण्याची करायची. तर आता आपण गावाकडे निघूया, हं? निघूया का?
चला.